आज मी शिर्डी या ठिकाणी आलेलो आहे. साईबाबांना मी साकडं घालण्यासाठी या ठिकाणी आलेलो आहे. साईबाबांना साकडं अशासाठी घालण्यासाठी आलो आहे की कर्जतचे जे विकास पुरुष आमदार आहेत महेंद्र शेठ थोरवे यांनी पहिल्या टर्ममध्ये जे कर्जतसाठी काम केलेलं आहे, जो विकास केलेला आहे, भरघोस असा विकास निधी त्या कर्जतसाठी आणलेला आहे. 2900 कोटी रुपयाचा जो निधी आणलेला आहे तो आजपर्यंत कुठल्याही कोणत्याही आमदाराला शक्य झालेला नाही, असा विकास त्या कर्जत ठिकाणी आलेला आहे. जर सर्वात मोठी आपण त्या ठिकाणी काम जर बघितलं तर तीर्थरूप डॉक्टर श्री नानासाहेब धर्माधिकारी यांची जी कर्जतमध्ये पहिली जी कमान झालेली आहे, खूप सुंदर अशा पद्धतीने ती कमान बनवण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर जर पुढे आपण आलो तर विठ्ठलाची महाराष्ट्रातच नाही तर संपूर्ण देशामध्ये विठ्ठलाची 52 फुटाची अशी इतकी सुंदर अशी मूर्ती कुठेही नाही आणि ती पण कर्जतमध्ये आपल्या साकारण्यात आलेली आहे. त्याच्यानंतर पुढे जर गेलो आपण तर हबप गजानन महाराज पाटील यांचंही स्मारक त्या ठिकाणी बांधण्यात आलेलं आहे. त्यानंतर आपण जर पुढे गेलो तर जिजामाता उद्यान, खूप सुंदर असं जिजामाता उद्यान त्या ठिकाणी बनवण्यात आलेलं आहे. ओके, त्यानंतर जर पाचवं आपण बघितलं तर छत्रपती संभाजी महाराजांचं स्मारकसुद्धा कर्जतमध्ये आज या ठिकाणी साकारण्यात आलेलं आहे. आणि कर्जतमध्ये जर तुम्ही बघणार असाल तर संपूर्ण कर्जतमध्ये असा खेडोपाडा आणि गल्ली बोल कुठला राहिलेला नाही का ज्या ठिकाणी आमदार साहेबांचा विकास हा पोचलेला नाही. संपूर्ण गल्ली बोलामध्ये रोड झालेले आहेत. प्रत्येकाचे पाण्याच्या ज्या सुविधा आहेत त्या पण प्रत्येकाच्या घरापर्यंत पाणी पण पोचलेलं आहे. तर हे फर्स्ट टाईमचं झालं, फर्स्ट टर्मचं आमदार साहेबांचं झालं जो विकास झालेला आहे तो. सेकंड टर्मसाठी मी खास शिर्डीला आलेलो आहे साईबाबाच्या चरणी नतमस्तक होण्यासाठी आणि आमदारांसाठी एकच मागणार, सर्वांना विनंती करणार आहे की एक नंबरचं जे बटन आहे श्री महेंद्र सदाशिव थोरवे धनुष्यबाण, एक नंबरचं जे बटन आहे ते 20 तारखेला सर्वांनी दाबून भरघोस अशा मतांनी आमदार साहेबांना आपल्याला निवडून द्यायचे. 50,000 प्लस आपल्याला प्लसनी आमदार साहेबांना त्या ठिकाणी निवडून आणायचे आणि हीच मी साईबाबांच्या चरणी प्रार्थना करतो. आणि 23 तारखेचा जो निकाल होणार आहे, आमदार साहेब निवडून तर येणारच आहेत, पण 23 तारखेनंतर मी ह्या ठिकाणी साईबाबांच्या चरणी सोन्याचा हार अर्पण करणार आहे आणि मी प्रयत्न करणार आहे आमदार साहेबांना बरोबर शिर्डीला येण्याचा. तर त्यांच्याबरोबरच येऊन या ठिकाणी तो जे काय ते 23 तारखेनंतर दर्शन घेणार आहे मी.